Pimpri चिंचवडकरांचा निरोप घेऊन तुकोबांची पालखी पुण्याकडे मार्गस्थ झाली आहे. आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी. तर आज दोन्ही पालख्यांचा पुण्यात मुक्काम असणार आहे. खरं तर माऊलींची पालखी आणि तुकोबांची पालखी या दोन्ही पालख्यांमध्ये हजारोंच्या संख्येने warkari सहभागी होत असतात आणि या सगळ्यांनाच एकच ध्यास लागलेला असतो, तो म्हणजे विठुरायाच्या दर्शनाचा. आणि त्यासाठीच या आषाढी वारी सोहळ्यात पायी चालत हे warkari पंढरीकडे निघालेले असतात. आणि आता ही तुकोबांची पालखी आज पुण्यात मुक्कामाला असणार आहे. पुण्याकडे सध्या ती मार्गस्थ झालेली आहे. आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं Pimpri चिंचवडचा पाहुणचार घेतल्यानंतर पुण्याकडे प्रवास सुरू केलेला आहे. आपण पाहू शकतोय Pimpri चिंचवडमधून असंख्य warkari ज्या आहेत त्या आपल्या आपल्या दिंडीमधून पुण्याकडे चाललेल्या आहेत. Pimpri चिंचवडचा हा पुण्याकडे जाणारा जुना mumbai पुणे हायवे जो आहे तो वारकऱ्यांनी भरून गेलेला आहे. विठू नामाचा गजर आणि पांडुरंगाचं नामस्मरण करत हे warkari जे आहेत ते मजल दरमजल करत pandharpur कडे लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पालखीबरोबर जात आहेत आणि तेवढाच उत्साह जो आहे तो पाहायला मिळत आहे. Pimpri चिंचवडचा पाहुणचार घेतल्यानंतर पालखी जी आहे ते पुण्याकडे मार्गस्थ झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की Pimpri चिंचवडकर जे आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात पालखीच्या दर्शनासाठी गर्दी केलेली होती. एकूणच मोठा उत्साह जो आहे तो Pimpri चिंचवडकरांमध्ये पाहायला मिळालेला आहे आणि आता Pimpri चिंचवडहून पालखी जी आहे ते पुण्याकडे मार्गस्थ झालेली आहे. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.